मार्केटचा सेल लागला इथं, दोघे घुसल्यात. बघू आता कोणता घेतात, व्यवहार करतात का नाही करत, नुसतं बघत बसतात त्या.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, ला 20 रुपये गावरान कोथमीर 20 रुपये.
मंडळी बघू शकता, आलोय चायनीज खायला. भूक तर जोराची लागली ना, इथं रागवली ती माझ्यावर, इथं रुसून बसले. बघू बाई, काय ग सोनू, इकडे बघ, बघ काय आणलंय. मी नाही जेवणार ना पण आता. कट आहे इथे, कट केलाय. एक डान्स होता ना थोडासा. ढिंगडे. तुझ्या किती पर्स आहे तुझ्याकडे आता? फक्त सहा. नाही, हे भरणं ते चालू आहे, भरलाय, भरल्यात भरल्या बिचारीने, भरते करते, मेहनत करते करते, प्रयत्न करते. काय झालंय असं काय करते तू? हा
सुगंध येतोय काय बघते.
सुगंध येतोय बघ आता. आता बोल ना. Hi everyone, welcome back to another new ब्लॉगचं सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप छान मस्त गुड गुड फ्रेंड फाईन असणार आहे. सो चलो मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग. तर चला मंडळी, आज करूया ब्लॉग. आपला डेलीचा ब्लॉग होतो आता आहे. चला, तुमच्या प्रेमामुळं मी असेच ब्लॉग नवीन नवीन व्हिडिओ असं बनवत राहील. तुमचा प्रेम तर द्याच आम्हाला. तर चलो, तुम्हाला आज स्पेशली आज मी दाखवतो म्हणजे वलगणीचे मासे. काल पोरं गेली होती चिंबोरा क्रॅप्स चिंबोराना, तर तुम्हाला दाखवतो आजची प्लेट माझी. खास तुम्हाला प्लेट दाखवण्यासाठी मी ब्लॉग चालू केला आहे आपला. तर तुम्हाला दाखवतोच मी. तर बघा, हॅशटॅग हॅशटॅग घरगुती मस्त मासे आहेत वलगणीचे आणि चिंबोरे, छोटे छोटे चिंबोरे भेटलेत खूप सारे. असे मस्त प्लेट भरलेली आहे आणि एवढा मस्त ताव मारणार. 3 भाकरी खाणार मी आता. चलो 4 भाकर ना. चलो मंडळी ठीक आहे, चला पटापट भाकर खाऊन घेतो. तुम्ही पण या भाकर खायला एक दिवस आपल्या घरी, कॉल करून या कधी पण, मस्त मेजवानी करू आपण पार्टी. तर चलो मंडळी, भाकर खाऊन घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. ना आता जाणार शॉपमध्ये मी. तर चलो आता पुढचा ब्लॉग आता शॉपमध्ये गेलोच करू आपण. तोपर्यंत बाय बाय. तर भावेश काय म्हणतो भावा, काय कोणाची गाडी कसला फुल पॅकिंग चालेल सगळे, कसली सोय आहे तुझी? हे किधर से का ऐसा किधर से का तूने?
मग भेटले ना भाई.
हा कसं काय का कोणी घेतले का तुला दिलाय कोणी आहेर?
रेनकोट मीच खरेदी केली. नाही.
मग
499 रुपये फक्त.
किती फक्त?
499 रुपये फक्त.
म्हणजे 500 रुपयाचा गेला तो. चांगली गोष्ट ना रे. मग काय म्हणतो बाकी काय?
बाकी काय नाही, आता भेटू कशाले.
हा भेटू कशाला काय, बराच लवकर चालला तू.
भेटू कशाले.
12 वाजता आता देव, एवढं लवकर जायचं नाही कधी. हां तर मंडळी चला, भावी जातो 12 वाजता दुकानावर, त्याला काय कळत नाही काय. आपण तर लवकर जातो ना, आपलं दुकान लवकर उघडलेलं असतो. इकडे असला हॅरी पॉटर झालं तू. तर कुत्रे पण आले आपल्याला घालवायला जायला येतात. आणि तिकडे पप्पांचा का चालू आहे काम, 5 दिवस झालं ते चालत पप्पा काम करतात, शेड घालतात, काय कळत नाही. चला ठीक आहे, आपण जाऊ आता, दुकानामध्ये मस्त काम करू आपला येतो.
थोडी हेअरस्टाईल थोडी चेंज केले असेच, कारण की असे फिरवले ना ते खाली येतात, मग त्यापेक्षा असेच करून ठेवले, टेन्शन नाही काय. चला निघतो आता आपण कडावला, काम आहे. बघू असं कसं प्लॅन आहे, कुठं जायचे का बाहेर, कसं काय असेल ते रेंडमली ब्लॉग असणार आपला, करू आपण काय असेल ते. आले आले एवढा राग आहे ना माझ्यावर, हा एवढं रागात आहे माझ्याशी तू. कट्टी घे माझ्याशी, कट्टी घे ना. असं आहे कट्टी अशी घेतात काय? काय ग, मी पण कट्टी घेतली. चल मग, हे बघ कट्टी बघ, मी पण कट्टी घेतली. चल जायचे आपल्याला कर्जतला आत्ताच. आज शुक्रवारचा बाजार आहे आज. चल ना, काजल पण आहे का? जाऊ आम्ही काजल, आम्ही तिघा दोघा जण. हा पुढे बाजार चल. पैसा आलाय बाबा, पैसा आलाय. कुठला चोरी किया पैसा, किधर का पैसा है फिर?
पप्पाने आणि आईने दिले 1000 रुपये.
पप्पाई किती दिलं आणि आईने?
500 रुपये.
बाबा चला झाला काम. चायनीजची पार्टी का आता? जड आली पार्टी आता होईल ना पार्टी आपली आज मस्त. चलो मंडळी पार्टी करू आता आपण. तर मंडळी आलो आता घरी, बायको आली, आता जायचं मला बाजारात. नंतर पार्टी, मस्त पार्टी होऊन जाईल आपली. चलो पार्टी पार्टी पार्टी. चला मंडळी निघतो आता कर्जतला जायचे बाजारात, थोडी शॉपिंग थोडीशी मोडशी करू आपण, येऊ घरी परत. चला आता मंडळी 4-4 मोबाईल 5 मोबाईल सांभाळायला लागतात आम्हाला बघा दोघांचे. काय करता आता, सांभाळावंच लागेल. चलो हाय मंडळी, तर चला निघालो आता कर्जतला जायला. डीमार्टला जायचं, बाजारात जायचं, थोडंसं काम आहे. का डीमार्टला नको? थंड नाही, थंड फक्त थंड जाणार का बाजारातून. आम्ही दोघे जणी झालो, तिघा जण, काजल आम्ही सगळी. हे जर गाडी घेते का तू?
नाही.
चालव ना गाडी. चलो मंडळी निघतो आता मी, जातो बाजारात. जातो बाजारामध्ये काम आहे, बाजारातलं काम करतो आणि येतो मग घरी. चलो.
काय काय आला?
अरे काय ते बॅटरीचा प्रॉब्लेम आहे ना, तेच चाललं. थांब बघू थांब. काय रे यार, आयुष्यामध्ये ना मी गाडीचा म्हणजे कधी बोनेट खोलला पण नाही, कधीच नाही, कधीच नाही. ते मला काय समजत पण नाही, मला काय गाडीतलं काय आलं, गाडीला काय आला तिथं डाऊन येतो कधी पण, मोठी गाडीला बारक्या गाडीला काय. मंडळी बघू शकता भरलाय बाजार जोराचा मस्त. इथं कपड्यांचे मार्केटचा सेल लागला इथं, दोघे घुसल्यात. बघू आता कोणता घेतात, व्यवहार करतात का नाही करत, नुसतं बघत बसतात त्या.
बघू, नाही घेतला, मला माहित वाटला होता मला. मध्ये कपडे आहेत पण त्या कुठे गेल्या बघितलं का? सेल लागला तिथे गेल्या. कशी आयडिया आहे ना, सेल लागला तिथे कसले ते बाई. चला ठीक आहे, चला. की आता आलोय सट्टूचा वडापाव खायला. चलो मंडळी, आता सट्टू वडापाव खायला. तू नाही खात ना वडापाव? मग तुला काय पाहिजे? चायनीज पाहिजे? बघितलं, चायनीजसाठी नाटक करतो. चायनीज पण खाऊ आपण. तू खाशील ना वडापाव? शाबास, गुड गर्ल. कर्जतला आलो, सट्टू वडापाव नाही खाऊ शकत असं होऊच शकत नाही. चलो मंडळी, घ्या खाऊन. तू पहिल्यांदा खाते ना इथला वडापाव? ठीक आहे, चला हे मस्त खाऊ आपण. तुला चायनीज खायचे म्हणजे नाटक आहे ना तुझी काजल, तिला चायनीज खायचे. खाईल खाईल ती खा. चला मंडळी, घेतो खाऊन. चला आता वडापाव खाऊन घेतो, नंतर भेटू. ते आले चप्पल घ्यायला. आई चप्पल घ्या, चांगली चप्पल आहे. हे बघ चप्पल, बाहेरची चप्पल घेतली. किती बोलतो पैसे तो आता? तो किती पैसे बोलतो तो? 100? अहो बाहेर 200 रुपये चालू आहे. <laughs> का तिथं मस्त मार्केट भरलेलं आता, शुक्रवारचा बाजार.
रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. ला 20 रुपयाला गावरान कोथमीर 20 रुपये. 20 20 20 20 20. चलो चलो, माल बारी का.
काय म्हणता? यास यास, हा, फिरतो आम्ही आता. कुठे चालला? जाऊ नये, जाऊ नये, चला. मंडळी बघू शकता, आलोय चायनीज खायला. भूक तर जोराची लागली ना, इथं रागवली ती माझ्यावर. इथं रुसून बसले. रुसून फुगू बाई. काय ग सोनू, इकडे बघ, हे बघ काय आणलंय. पहिलं सूप. चला मंडळी, सूप पिऊन घेऊ. हे बघ आणले सूप तुझ्यासाठी. काय ग सोनू? काजल पण नाही ऐकत आता. काजल एवढा आवडतो फ्राय राईस? हा खा, खाऊन घे, खाऊन घे. मी नाव नाही सांगणार नाणीला. काजल, मी नाव सांगणार नाही का नाणीला? हा, मी नाणीला नाव सांगणारच नाही. बघ हे बघ, हे चिडकं बघ, आमचं चिडकं बघ कसं रुसून फुगवा बघ, कसं फुगून बसले बघ. फुगा फुगा बघ, फुगा कसं फुगलाय बघ. हा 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 डमरू, हे डमरीश बघू ते कसे फुगले. एवढा एवढा राग आहे, गुस्सा फुगतो आम्ही. चलो मंडळी, आला आता खायला ती. आता तिला आवडतो चायनीज, ती खाऊ शकते. ती ती रागवले मला माहित आहे, तरी पण ती खाणार. घे खाऊन घे, चल पटकन. एवढा तुझ्यासाठी मागवलं बघ कसलं भारी. खाऊन घ्या आता. चलो मंडळी, खाऊन घेतो तिला, नंतर भेटू आपण. बाबू काकी आली बघ, काकी आली बघ.
बाबू बाबू बाबू, काकी कोणाची? तो झाला कन्फ्युज. हॅलो मंडळी, आता आलो घरी आता आणि पोरांच्या मध्ये खेळतोय आम्ही. बाबू तो बाबू बाबू आमचा मस्ती करतोय दोन्ही. इकडे आण शिव. बाबू ये इकडे. शिव शिव, त्याला दे, त्याला दे. बाबा, मस्ती मस्ती आली पोरांची. मार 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 मार, जोरात मार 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 मार. बाबू इधर से मार. अरे इकडे इकडून मार ना, इकडूनच मार. दणकव दणकव उसको, दणकव ना. मार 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 मार. घे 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 बाबू, मार त्याला. मार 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 मार. अरे माझ्या मारला तू, माझ्या मारला बाबू तू. तेव्हा तेव्हा कसा करतोय. अरे अरे, मारजा मारजा त्यांना, मार. धाव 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 धाव. आय ग, ए बघ माझ्या मारतो तू. अरे तू मला नको ना मारू. अरे दोघं जावांचं चाललेत भांडणं,
अरे
मस्ती चाललेत. काय म्हणते बाबडे? गणपती बाप्पा मोरया. असं आहे का? दोघी काम करता का? चिकन बनवते आता सोनू, चिकन बनवते आता. हो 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 हो. तर बघू आता कशी बनवते ती. कशी बनवशील तू?
तुम्ही खाताय का?
नाही नको, फ्रेश. हा पार्सल आणला ना.
बाबू 5-2 मिनिटं.
चला म्हणलं चिकन बनवतो आता. मस्त रेसिपी तुम्हाला सांगतो आम्ही कशी कशी काय. आता पेनची रेसिपी आपण बनवूया, बघू कशी कशी होते, कसं काय नाही. हा काजल, काय बरोबर ना? पेनची रेसिपी बघू आपण आता. हॅशटॅगमध्ये बनवूया कशी बनवते.
हा तुम्ही ना काढा व्हिडिओ आणि नंतर सांगू, जर खाताना चांगले लागले ना तरच टाका, खाताना चांगले नाही लागले ना तर टाकू नका.
हा चालेल चालेल. चला बघूया आता कसे होते.
दुसरा घ्या कोणीतरी काय.
नाही ना आपण.
आता मी चिकन बनवत आहोत भाऊंसाठी.
हां आणि मग काय?
आणि मग काय, आता तेल टाकला, आता यात आलं लसूण करते
हां हां, हे कशासाठी?
तेल टाका अजून थोडा.
चिकनसाठी.
बस झाला.
हा काय, तुम्ही दोघे बनवता?
थोडंसं टाका.
तुम्ही दोघे बनवता का?
नाही, ताई बनवतात.
नाही, आम्ही दोघी बनवतो.
हां
जे काय होईल ते दोघींच्या हाताने.
नाही, एकीवर नको. पत्ता नको.
टोमॅटो टाकलाय,
हां,
द्या.
परतून घेते.
काय करताय?
परतून घेतात.
परतून घेते.
आता काय टाकताय?
मीठ.
मीठ आधी टाकतात.
हो.
आता काय करताय?
हळद.
आलं दुसरा.
हिंग टाकायला पाहिजे होतं बाई आधी. आई गरम मसाला खाली आहे का? थांबा जरा.
दोघींनी घेतला आता मनावर मस्त चिकन बनवायचा.
टाका.
आता बघू कसं होतंय.
मसाला.
हां मच्छी दुसरा.
आई बस.
पहिले वाटण टाकायचं काय?
मग तुम्ही काय टाकता? चिकन. मग तुमच्या ह्याच्यात करा. मी फक्त डबला.
पण टाकलं.
चिकन टाकला.
हो, कसा होईल तसा खायला तर लागणारच आहे.
नाही खाऊन कोणाला सांगायचं?
काजल कोणासाठी? बालासाठी का अक्षयसाठी, कोणासाठी?
दोघांसाठी.
हा का? मस्त चिकन होणार आता बघा. ही नवीन पद्धत थोडीशी ना. पद्धत कुठली आहे काजल ही?
पेन.
कुठली पद्धत आहे?
पेन.
पेनची पद्धत आहे काय?
मग
पेन काय पेन पेनची बोला ना.
अहो समजतं लोकांना.
झाकण ठेवा त्याच्यात बदल तुमच्या. आई हे जेवणार नाही.
मला भूक नाही म्हणून जेवणार नाही मी. काय नाही खाल्लं, काय नाही खाल्लं, पैसे टाकले.
चायनीज खाल्ला आई.
खाल्लाय आई.
काय नाही खाल्ला, नाही खाल्ला चायनीज काय काय
चायनीज खाल्ला आई.
2 वडापाव आणि चायनीज.
हा बघू, मोबाईल द्या इकडे.
नाही, काहीच नाही खाल्ला आम्ही. नाही. आपण काय
काय उद्या तर समजेल ना आई ना, आता नाही समजला तरी.
वाटण.
उद्याला कसं समजेल?
ब्लॉगमध्ये टाकाल ना तुम्ही?
हा
ब्लॉग मध्ये टाकल्यावर.
ब्लॉगमध्ये टाकाल ना?
नाही टाकणार मी तो.
मी टाकील ना.
कसं काय तुला थोडी जमणार आहे.
हा मग.
तर मंडळी कोण नको
जा.
जा.
नको नको, मला नाही करणार. माझी बेइज्जती झाली.
नको जा आई जा.
नाही नको, मला नाही करणार, नको
नको आत्याई बोलवलं ताई ना.
जा इकडे.
नाही, असू दे, जा एक दिवस पण जा, नको 2 दिवस
नको जा.
मग जाऊ दे ना 2 दिवस.
मला नाही करणार.
मग तुम्ही पण जा.
तुम्ही पण जाता हो का?
तुम्ही पण जा यांच्यासोबत.
नको नको.
जाऊ दे ना.
कोण कोण पप्पा पण
आई बाप्पा
तुम्ही पण जा मग त्यांच्यासोबत.
जाऊ दे दादा, कुठं नाही जाईल ना हो. हा
जाऊ दे ना आता.
तुम्ही जाऊन द्या अजून.
मग तुम्ही पण जा. हा
नाही, हम नहीं जाने देंगे.
मग तुम्ही पण जा. जाऊन देऊ नका तुम्ही, तुम्ही पण जा.
नाही नको.
बाटलीमधनं बघा कशा वाफा निघतात.
आम्ही चिकन केलाय का दादा? कसं पण असेल तसं आहे दोघी, कसं पण असेल तसं खायला लागेल.
मग खाईल ना त्यात काय एवढा, पण मी जेवणार नाही. पण मी
<laughs> खाईल ना पण जेवणार नाही म्हणजे कसं काय?
मग म्हणजे खा नाही.
नुसतं चिकन खाणार आहेत का? मग ते
मग पण
बालाला केला ना चिकन
जेवतील.
टेस्ट तर करायला लागेलच ना.
ते जेवतील.
टेस्ट करू ना. कसं कसं एक पिरियड करमत नाही तर मला माहिती आहे, समजलं आहे.
काय नाही, तुम्हालाच असं वाटतंय फक्त.
तुला करमत नाही मला समजलं तुझ्या रडण्यावरून. तू नकच इकडं लगेच नाराज होती इकडं तू असल्यावर.
कधी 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 रडत होती? कधी रडत होती मी?
मग
काय संबंध?
लगेच नाराज होते तू इथं.
मी रडलीच नाही आज.
रडलीच असते तू.
नाही.
रडली तर रडली.
नाही म्हणजे नाही.
हां, नाणीवर होते काय झालं असं काय करते तू?
आ आ
हा
सुगंध येतोय काय बघतोय.
सुगंध येतोय बघ आता.
शिजलाय काय बघूया आता.
हां
नाही शिजला पण कंटाळा आला ना, काय करायचं माहिती आहे का, याच्यावर बसवतो आणि इथं भांडी घासायची.
हां हां बरं पडल ना का तुटल सगळं ते एवढे बसले, एवढा मोठा वजन बसलाय.
कसं काय जा,
किती किलोची आहे तू?
मला नाही माहित काय संबंध.
52 किलो असेल ना तू? मग किती 50?
एवढा तुमचा असेल,
नाही तुझं वजन किती आहे मग? तुझं काय 40 किलो आहे का?
जास्त असेल.
50 किलो असेल तू?
नाही एवढा पण नसेल.
असेल का?
एवढा कुठं?
मी तुला गोंधळ उचलली मला माहिती आहे ना.
काय नाही, तुम्ही नको तेव्हा असे हातात उचलता आणि उचलायचे असते तेव्हा उचलतच नाही.
नाही का?
शिजलाय काय बघूया.
हां बघा बघा
त्यांना आवाज द्यायचा ना.
शिजलाय का आता?
हो.
काय हा
वाटण वाटण
काय बोलता?
वाटण नको जास्त टाकू.
जास्त नाही टाकत, थोडंच टाकतं.
नको टाका, नको टाका.
वाटण नको ना बाबा, एवढशाला वाटणाला एवढश.
नाही असू द्या दादा, ग्रेव्ही करायची ना, ग्रेव्ही करायची म्हणून.
तिकडं चालू आहे. कोथिंबीर काढा.
आता काजल तू काय करते का?
इकडे बघा ताई, आम्ही काय मागवलेलं
काय केलाय?
बघितलं बघितलं
डब्बे
कसला डबे ते?
बघितलं बघितलं.
ऑनलाईन मागवले, भाज्या ठेवायला.
कशासाठी ते? ठीक आहे, भाजी तुम्ही आणलं का ते? मी म्हणतो कुठं तरी कामा कुणी तू का?
मी मागवलेलं ऑनलाईन आणि मला त्याची आठवणच नव्हती. तो घरी आला ना, त्याने आधी मला भरपूर शोधले का.
हम्म. हम्म.
दादा तिकडे गेला असेल, तो दुसरा घर आहे तो माझ्या ना काजल भगत दुसरी म्हणे ना कोणतरी, तिकडे गेलता वाटतं,
कुठला? हां हां
ती का ती का ती
हां
तिकडे गेलता. तर तो बोलतो किती शोधल्या तुम्हाला, आणि तो आला घेऊन. मी बोलते मी काय मागवलं, मला आठवतच नव्हतं मी काय मागवलं. नंतर आठवण झाली का मी हे मागवलंय, डबे मागवले.
बरं गेला. आता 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 काय टाकायचं याच्यामध्ये नंतर?
कोथिंबीर.
बस बस काय
याच्यानंतर?
हम्म. त्याच्यानंतर काय नाही, त्याच्यानंतर खायचं. मध्ये ब्लॉग करू आणि यांना दाखवूच, थांबा.
अच्छा गावात बघ, बघू ना किती करत आहे. हा
दम दिलाय तुम्हाला आता.
हा काय मध्ये काजल तुझा
काय हो, मी तुमच्याकडे काय मागितलं होता?
कोणी?
चष्मा पाहिजे का मग?
<laughs>
दादा उद्या मी जाते ना क्लासला, तिथशीच आहे ना तो चष्मेवाला,
हा हा आहे ना, आहे ना.
तुम्ही तुम्ही घेऊन पण आल्या होत्या आणि परत घेऊन गेल्या.
येऊ का घेऊन?
हां हां
कुठं कुठं कुठं?
टॉप पेटीमध्ये मला घालून बघायला लागेल ना, मला आता इकडून ठेवलं.
काहीतरी चाललंय सिक्रेट दोघींचा, सांगत नाही, बोलत जोरात बोलत नाही.
सिक्रेट आहे, सिक्रेट.
सिक्रेट आहे काय? अजून मग अजून काय बाकी एवढं किती किती नाणीने कधीच केला असता 15 मिनिटात, नाणीने 10 मिनिटात केला असता माझ्या.
आता तो थोडासा आटू द्या ना आता काय.
मग
असू दे, असू दे.
आम्ही हातपाय चिकन आणला ना, फ्रेश वाला इकडून हातपाय धुवून आला, नाण्याचं चिकन रेडी, लगेच जेवण रेडी आम्ही.
असू दे.
आता हे काय कोथमीर का एवढीशीच
हां,
बस.
कसं दिसतंय?
काय
दिसतंय तर चांगला, तर लागल कसा काय माहिती.
<laughs> आता बघू दे, नाही दणकवतील तुला, नाही तर बघू आता पेनची स्टाईलने बनवला की चिकन तुम्ही, मी दणकवील.
कोण कोण दणकवील? तुम्हीच दणकवाल, दुसरं कोण काही नाही बोलत, तुम्हीच ते.
तू बनव ना पेनच्या स्टाईलमध्ये चिकन, बघू आता.
मी नाही बोलली, तुम्हीच बोलले, मी नाही बोलली मी बनवते म्हणून.
तर बघू शकता मंडळी, मस्त झणझणीत झालेलं आहे ग्रेव्ही चिकन. कुठला चिकन आहे?
मीठ आहे का बघा, मीठ आहे का बघा.
टाकलाय, मस्त आहे, छान आहे.
चांगला लागतं का?
नाही थोडं कमी आहे, थोडा वाटण टाकला ना तो थोडं कमी होतो वाटण. तो त्या दिवशी कसं केलं तुमच्या घरी तसं कर ना मग.
त्यात वाटणच नव्हता टाकला.
हां मग तसंच नव्हतं मग टाकायचं तुला वाटण, मग मी टाकावं लागेल.
तुम्ही तुम्ही तर जेवणार नाही.
मी जेवणार नाही ग,
मग चवीपुरतं मीठ एवढूच आहे.
टाक तुझ्या हिशोबाने कसं टाकते आता. की आखी भरणी टाकते काय? हा मग किती टाकते?
बस का?
तुला माहिती तू सुगरण आहे,
तुम्ही बोलले ना कमी आहे म्हणून विचारलं बस का.
तुझ्या हिशोबात टाक तू.
अर्धी पाण्याची टाकी संपली.
तुला पाणी पाका लागतं का म्हणते काय म्हणजे कसं काय
मग हात धुवायला लागतात ना सारखे सारखे.
सारखे सारखे बरं आहे का तुझं? आता आपल्या आजच्या मेनूमध्ये काय काय केलं जेवायला, काय काय दाखव.
चिकन केलंय.
चिकन कुठे बघू दे कसं आलं चिकन. वाव मस्त नाईस. कुठला चिकन आहे हा? ग्रेव्ही
कुठला तरी आहे तो का?
काय म्हणते?
कुठला तरी आहे तो का?
दुसरं काय केलंय?
कोळंबी.
दुसरं कोलंबी. वाव नाईस मस्त. दुसरं काय अजून काय?
Fish fish.
Fish म्हणजे कुठले फिश बघू दे आता कुठले फिश आहेत. वाव मस्त नाईस डिझाईन तर भारी दिसते. ओ my God wow wow.
तुटला तुटला तो.
हां किती फिश आहेत बाबो. हा हे पेन्शी आणलं का तू?
हम्म.
वाव सासरवाड्याचे फिश. हा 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 मी नाही जेवणार ना पण आता.
तुम्ही तर खाणार नाही. तुम्ही तर खाणार नाही.
डान्स होणार ना करता करता पुन्हा. गॅस थोडी लवकर कमी कर थोडीशी.
नको.
एक डान्स होता ना थोडासा. ढिंगडे कट आहे.
ठीक ठीक, मला मारते, मला मारते, दणकवील तुला.
आईना नाव सांगेन.
हो ना,
हां,
तरी पण दणकवील तुला मी,
तरी पण मी परत नाव सांगेन.
तरी पण परत दणकवील तुला मी,
तरी पण मी परत पप्पांना नाव सांगेन.
तरी पण तुला दणकवील मी.
तरी मी परत पप्पांना नाव सांगेन.
मी खालीच झोपवलं मग इथं,
झोपा झोपा.
मी वरती गेलोच नाही 8 दिवस झोपायला तिकडं.
गेले होते, फक्त तिथे झोपले नाही तुम्ही असं बघ.
हा जायचो पण परत खाली झोपायला यायचो रात्री. मस्त आला. चला चलो मंडळी, आता कसं कसं झालं आपलं 2-3 आयटम आहे ते खाऊन घेऊ मस्त पद्धतशीर. चला भेटू आता नंतर जेवतो वेळेस, चालेल ना? बाय बाय कर आपल्या पब्लिकला.
बाय.
चलो मंडळी, आता निघालो आता जेवायला. आता आम्ही जेवण वाढतो, आता चालू आहे आता जेवणाचा कार्यक्रम. तर चलो आता बघूया आता.
दादांना जास्त भरले होते ना.
चलो आता सगळी मंडळी जेवून बसू आपण. 9 वाजले ॲक्च्युली. आज आमचा आज झोपाचा टाईम असतो, आज जेवाचा टाईम झाला आपला आज.
आज खाल्लाय ना भरपूर, आज भरपूर खाल्लाय ना.
हा आज भरपूर खाला, मार्केटला गेलतो ना आपण, सगळं खाल्ला मस्त. तर चलो मंडळी मस्त जेवण घेऊ आपण. हॅशटॅग हॅशटॅग घरगुती जेवण घेऊ आता मस्त. थोडीशी भूक लागले, परत मला भूक लागते कधी पण, मी खातो अख्खा दिवसभर काय ना काहीतरी. चला घेऊ खाऊन आपण आता. चला रे वाडा आता. चला मंडळी, असा ए रस्ता नाही दिला मला याच्यावर, याच्यावर रस्ता सुका खाऊ का? देतो, चला देतो या. चला मंडळी या, मस्त प्लेट सजवलेली आहे, मस्त प्लेट सजवलेली आहे. थोडासा रस्सा बाकी फक्त या सजवले आता. चला मंडळी जेवून घेऊ आता फटाफट मस्त. तर मंडळी रात्रीचे 12:30 सॉरी 10:30 वाजलेत आणि आमचं चालू आहे सगळे साड्या भरणं हे भरणं ते चालू आहे. भरलंय, भरल्यात भरल्या बिचारीने भरते, करते मेहनत करते करते प्रयत्न करते. आणल्यात साड्या तिने तिच्या उरल्या सुरलेल्या. अजून 2 कपाडा भरतील तिची, 2 भरतील ना ग? हा पण कपाट भरल. हा बरं बरोबर ग, बरोबर ग, बरोबर. एवढ्या एवढ्याशा साड्या तुझ्या,
अजून किती वाजले?
काय फायदा एवढ्याशा साड्या, एक फुलला साड्या पण नाही जास्त काय. हा सगळ्या साड्यांच्या पिशव्या आहेत तिच्या, सगळ्या चापून चपून पिशव्या लावून ठेवल्या तिने. चांगली गोष्ट आहे, चला चांगली सवय आहे ती. अजून मेकअपचा इकडे आहे सगळा, साड्या बघू आता ठेवू सगळा. आली पण पिशवी अजून का? बापरे, हे मोबाईलचं चार्जर आहे. हे काय नवीन आणलंय
मेकअप
मेकअपचा? अच्छा मेकअप कुठं कुठं चाललंय मेकअप करून तू? हा काय ग
करत नाही पण तो लागतो.
लागतो काय?
हा.
चायला बरं आहे तुझं. तिकडे ठेवते का मेकअपचा? ऐक ना, तिथं तिथं काय कर माहिती आहे का सोनू, तिथंच ना सगळं हँगर लावून मस्त चांगल्या चांगल्या साड्या आहेत ना सगळ्या, पैठणी फेटणी चांगल्या सगळ्या चांगल्या चांगल्या साड्या तिथं लाव का सगळ्या. आणि बाकी रोजच्या आणि थोड्याशा येत्या या साईडला लावू आपण. माझं कपडे ठेवू याच्यामध्ये, सोफ्या खायच्या बेड खाली ठेवू आपण माझं कपडा का. चल हा माझे कपडे ठेव बेड खाली आपण. काय माझ्या कपड्यांना काय लागतंय? काय काय आता याच्यात काय ठेवते? मशीन काय? पर्स पण आणले असेल ना आज? घेतले का पर्स? पर्स घेतले? चावी तर आहे कुठं तरी त्याची नाही ना चावी त्याची कधी ती कुठे चावी होती? मला भेटलीच नाही एवढा दिवस.
याची चावी नाही ती.
मग
तुम्ही याला लावतो.
तर लागते का त्याला पण? कशी काय?
पण याची नाही, याची नाही पण याला.
हा अच्छा, लॅपटॉप इथंच आहे आपलं. 2-3 दिवस झालं नाही, 8 दिवस झालं. 8 दिवस लॅपटॉप तिथंच पडलाय तो, त्याला बघितलं पण नाही मी. लाईट गेले का ग? एसीच आहे नाही, मी करून ठेवलं, बंद केलं लाईट. कानातली आता बॅग घेतली ना?
हा.
बघू ते बॅग दाखव, बॅग दाखव कशी आहे तुझी. वाव मस्त, नाईस. छोटीशी बॅग आहे ना, छोटीशी काय. आता ही बॅग घेऊन कुठे चालले तू आता? हे काय आणलं, हे काय आणलं आता?
मग दाखवते का?
दाखव दाखव.
जाऊबाईंना आणि मला सेम आणलं.
म्हणजे
जाऊबाईंना आणि मला सेम आणलंय, मॅचिंग.
सेम आहे काय दोघे ना का? हे काय आणलंय? कुठं लावायचे? देवासाठी का?
केसात.
केसात आहे कसं काय असं लावतात काय?
हा असं.
मी पहिल्यांदा बघितलं असला.
हम्म. पहिल्यांदा लग्न केले
नाही नाही, पण अशा पोरी घालतात या नाही बघ दादा.
हा.
म्हणजे माझ्या कपडे इकडे काय आता एवढी हुशार आहे तू काय ग? हे बघ सगळे मी असं टाकून दिलं, इस्त्री पण केली नाही त्या कपड्यांना माझ्या, तसेच टाकून दिलं तिकडं त्या कोपऱ्यात. ऐक ना, तुझ्या पर्स दाखव. एवढंच का तुझ्या पर्स? तुझ्या किती पर्स आहे तुझ्याकडे आता? फक्त 6. एक ही पण छान आहे का? ही पण छान पर्स आहे. 1 2 3 4, ही पण छान आहे.
स्वतःने घेतले ना.
5 6 7, हे 7च तुला पर्स आहेत फक्त.
स्वतःने घेतले ना. मग किती वाटत?
मग काहीच नाही मग तुला एक पुरवठा काहीच नाही पर्स.
करा.
हा ही पिशवी घ्या ना, ही पण पिशवी आहे. चला जाऊ द्या, करून घ्या, उरकून घेतो. भेटू नंतर आता सकाळी आता आपण. हे बघा सगळा पसारा आणि पिशव्या जमा, पिशव्यांच्या गाड्या मारता काम माझ्याकडे दिलं त्याने. कसा सुचतो का तुला असा? चला तर सांगा कसा कसा ब्लॉग झालाय, काय झालाय. हां, आणि आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्याच्या. तोपर्यंत bye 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 कर, Bye bye.
बाय.